वर्ध्यात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. शेतकरी नेते रविकांत तुपकर आणि किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकरी एकत्र आले आहेत. राज्यात मोठी अतिवृष्टी झाल्यानंतर सरकारने जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे, यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, कर्जमाफी जाहीर करण्यात यावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात आली आहे. वर्ध्याच्या बजाज चौकातून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे.
संपूर्ण कर्जमाफी अरे कोणचा म्हणतो देत नाही, जाहीर करा, जाहीर करा. हजारोच्या संख्येनं वर्धा जिल्ह्यातला शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. या शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की ढगफुटी सदृश पावसामुळे जे नुकसान झालं त्याच्यासाठी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. काल राज्यामध्ये सरकारनं जे 2218 कोटीचं पॅकेज जाहीर केलं ते पॅकेज आम्हाला मान्य नाही. तुम्ही कुंभमेळ्याला 14,000 15,000 कोटी रुपये देता आणि आम्हा शेतकऱ्यांना फक्त 2200 कोटी रुपये देता. भिकेसारखी मदत सरकारनं केलेली ती आम्हाला मान्य नाही. 100% नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे, ही आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि निवडणुकीपूर्वी तुम्ही जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते सुद्धा पूर्ण केलं पाहिजे. योग्य वेळ आल्यावर करू, आता हीच योग्य वेळ आहे ओल्या दुष्काळाची परिस्थिती, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमुक्ती केली पाहिजे. सोयाबीनच्या डीओसीच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि बाहेरून देशातून येणाऱ्या तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावलं पाहिजे, ही मागणी या निमित्तानं आहे. आणि स्थानिक मागण्या घेऊन आज आम्ही मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेलो आहे. आज शांततेच्या मार्गाने आलो. मी बापू कुटीचं दर्शन घेऊन महात्मा गांधीच्या मार्गाने शांततेचा मोर्चा निघालेला आहे. पण सरकारने जर का शेतकऱ्यांना गृहीत धरण्याचा प्रयत्न केला तर नेपाळला जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं सामान्य लोकांनी, तसा महाराष्ट्रातला शेतकऱ्याचा पोरगा जर का मंत्र्याच्या अंगावर गेला तर नवल वाटायला नको, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे आणि त्याच पद्धतीची परिस्थिती संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये आहे. शेतकऱ्याला आता भरीव मदतीची आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी देवाभाऊंनी जो शब्द दिला होता निवडणुकीच्या काळामध्ये की तुमची कर्जमाफी करू, तर ती योग्य वेळ आहे कर्जमाफीची. आता एक बघितलं असेल की मुख्यमंत्र्याचं एक स्टेटमेंट व्हायरल होत आहे, ते मदतीसाठी धाराशिवला गेले तर एका शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं की हेक्टर तुम्ही किती मदत देणार आहे, तर त्यानंतर मुख्यमंत्री महोदय एक असंवेदनशील उत्तर त्यावर देतात की तुम्ही या ठिकाणी राजकारण करू नका. आमचा त्यांना प्रश्न आहे की निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही शेतकऱ्यांची दिशाभूल करून कर्जमाफीचं आश्वासन देऊन जी आमची मतं गेली तेव्हा तुम्ही ते राजकारण केलं नाही का? आता हे राजकारण चालणार नाही, तुमची दडपशाही चालणार नाही. मी बघितलं की या ठिकाणी मोर्चा आयोजित केल्यानंतर पोलिसांनी आम्हाला नोटिसा दिलेल्या आहे. तुमच्या नोटिसाला आम्ही घाबरणार नाही आहोत. आम्ही याच्या पुढे जर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर केला नाही, संपूर्ण कर्जमाफी केला नाही, तर या वर्धा जिल्ह्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.